देगलूर बिलोलीचा मोठ्या प्रमाणामध्ये एकनाथभाई शिंदे आल्यापासून, मुख्यमंत्री आल्यापासून मोठा विकास झालेला आहे. एम I D C आलेली आहे आणि लिंगम तलावाचं मोठ्या प्रमाणात सुशोभीकरण झालेलं आहे. आपण अ, जिल्हा अध्यक्ष या नाताने काय सांगाल?
सर्वप्रथम मी महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांचे आभार मानतो की त्यांनी बिलोली येथे एम I D सीच्या कामाला परवाच्या हिवाळी अधिवेशनात मंजुरी दिली. त्यामुळे निश्चितच बिलोली वासियामध्ये आनंदाचं वातावरण आहे की ही मागणी बऱ्याच वर्षापासून होती आणि बऱ्याचशा संघटनांनी, बिलोली कृती समिती असो, बिलोलीतील विविध पदाधिकारी असो, बिलोलीतील बऱ्याचशा लोकांची खूप दिवसापासून मागणी होती, पण त्या मागणीला मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांच्या कार्यकाळात यश आलं. बिलोलीचे भूमिपुत्र मुख्यमंत्री साहेबांचे खाजगी सचिव बालाजीराव खतगावकर साहेबांमुळे त्यांनी जे साहेबांच्या जवळ खाजगी सचिव म्हणून काम केलं त्यामुळे निश्चित ह्या मागणीला यश आलं आणि ह्याचं श्रेय मुख्यमंत्री साहेब आणि त्यांचे खाजगी सचिव बालाजीराव खतगावकर साहेबांना जाते. आणि दुसरी बाब म्हणजे देगलूर तालुक्यातून तालुक्यातील लिंगण केरूर तलावाचं जे सुशोभीकरणासाठी जी करोडो रुपये मुख्यमंत्री साहेबांनी मंजूर केलेत त्या बी कामाला बालाजीराव पाटील खतगावकर साहेबांनी पाठपुरावा केला आणि त्यांच्यासोबत बऱ्याचशा संघटना, बऱ्याचशा पदाधिकाऱ्यांनी बी त्यांना यासाठी आठवण करून दिली. पण ही मागणी जुनी मागणी होती आणि त्या अगोदरचे काही आमदार असतील, काही तिथले माजी मंत्री असतील, यांच्या कार्यकाळात काही झालं नाही. पण आम्हाला आनंद आहे की आम्ही शिवसेनेचा एक मागासवर्गीय विभागाचा S C S T O B सीचा जिल्हा प्रमुख आहे आणि या काळात ते मुख्यमंत्री साहेबांच्या आमच्या नेत्याच्या काळात हे काम मंजूर झालं आणि मी बिलोलीचा भूमिपुत्र असल्यामुळे विशेष मलाही आनंद आहे आणि सप संपूर्ण बिलोली वासियांना एम I D C मिळाल्यामुळं आनंद आहे, कारण की एम I D C मिळाल्यामुळं अनेक तिथं उद्योगधंदे येतील आणि बेरोजगार युवकांना, माता भगिनींना तिथं रोजगार उपलब्ध होईल. निश्चितच आनंदाची बाब आहे की बाबा बिलोली सारख्या शहरामध्ये, बिलोली तर हे खूप जुना तालुका आहे, त्या तालुक्यातून दोन तालुक्याची निर निर्मिती झाली, धर्माबाद तालुका, नायगाव तालुका. पण बिलोली तालुका भौगोलिकदृष्ट्या खूप मोठा होता, पण अगोदरचे काही लोकप्रतिनिधी असतील त्यांच्या काळात त्यांची काय मागणी असेल पण त्यांच्या काळात यश आलं नाही. पण आता आमचे खाजगी सचिव मुख्यमंत्री साहेबांचे बालाजी खतगावकर साहेब यांनी पाठपुरावा केला आणि मुख्यमंत्री साहेबांनी त्याला मंजुरी दिली. खरंच निश्चित ही आनंदाची बाब आहे. आणि देगलूरमध्ये जे लिंगण केरूर तलावाच्या सुशोभीकरणाला पण मुख्यमंत्री साहेबांनी आज करोडोचा निधी दिला आणि मुख्यमंत्री साहेब आज जे गोरगरिबासाठी जे योजना काढत आहेत, शासन आपल्या दारी, म्हणजे विविध त्यांच्या योजना आहेत, बचत गटासाठी वेगळ्या योजना आहेत, मौलाना आझाद महामंडळात त्यांनी अगोदर तीस कोटी होता, आता पाचशे कोटी निधी दिला. विविध मागासवर्गीय आर्थिक विकास महामंडळाला ते भरघोस निधी देत आहेत. खरंच मुख्यमंत्री एक सामान्याचे मुख्यमंत्री म्हणून त्यांची प्रतिमा आज महाराष्ट्रात कमी वेळातच खूप म्हणजे चांगल्या प्रकारे होत आहे, त्याचाही बी आम्हाला निश्चित आनंद आहे.